श्री शंकर प्रसन्न हरिभक्त परायण संतकवी श्री दासगणू महाराज कृत श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय दहा. श्री गणेशाय नमः. हे अरूपावेया पूर्ण ब्रह्मा पंढरीराया, सज्जनाच्या विसावया, मजला परते लोटू नको. देवा हा दास गणू नको, परक्याचा आता म्हणू, माझ्या पातकांचा नको आणू विचार चित्ती नारायणा. माझ्या करे न झाले पुण्य, हे ठाऊके मज लागून, फार काय तुला वदन दावण्या मी योग्य नसे. ऐशी स्थिती आहे जरी, परी देवा कृपा करी, ओहळास गोदावरी पोटी आपल्या घेतिसे. तैसे तुवा करावे, दुःख वगे निवारावे, पातकाला न उरू द्यावे, माझ्या ठाई यत्न किंचित. तू आणिल्या मनात अवघेच काही घडून येत, रंकाचा हिराव होत तुझा लादता वशिला. असो एकदा पुण्यराशी गेले उमरावतीसी, जाऊन उतरले सदनासी आत्माराम भिकाजींच्या. हा आत्माराम भिकाजी सुत उमरावतीचा असे प्रांत, मोठा अधिकार हातात होता त्यांच्या विबुध हो. कायस्थ प्रभू यांची जात, हा संतांचा प्रेमी अमित, सदाचार संपन्न गृहस्थ गृहस्थाश्रमी वर्ततसे. त्यांच्या घरी समर्थ गेले, ते त्यांनी सांग पुजले, मंगलस्थान घातले उष्णोदकाने गजानना. उटणी नाना प्रकारची अंगाला विलिसाची, वृत्ती आनंदली त्यांची, संत सहवासे ते दवा. करवतीचा काठी उमरडेचा, धोतर जोडाने सिलिसाच्या, भाली केशरी गंधाचा, भव्य तिलक लाविलासे. कंठा माझी पुष्पहार, नैवेद्यांचे नाना प्रकार, दक्षिणेशी शंभर रुपये त्यांनी ठेवले. धूपदीप आरती झाली, पुष्पांजली समर्पिली, दर्शनालागे दाटी झाली उमरावतीच्या लोकांची. प्रत्येकायसे वाटावे, समर्थ आपल्या घरी न्यावे, यथासांग करावे पूजन त्यांचे येणे रीती. इच्छा ऐसी बहुता झाली, परी थोडक्याची मनीषा पुरली, सदनी पावले लागण्या भली, पुण्य पाहिजे बलवंतर. ते ज्ञान ज्यांच्या पाशी होते, समर्थ गेले तेथे तेथे, काकी साधू सावगे कळते अंतर्ज्ञाने करुण. गणेश श्रीकृष्ण खापर्डे अमरावतीचे गृहस्थ पडे, वकिली तजाच्या पुढे ढीग रुपयांचे पडती की. दादासाहेब या प्रत म्हणत होते वराडात, हा सज्जन भाविक अत्यंत, ब्राह्मण शुक्ल यजुर्वेदी.
त्याने विनंती करिता खरी, महाराज गेले त्याच्या घरी. तेथेही झाली याच परी समर्थांची पूजा हो. गणेश आप्पा म्हणून होता लिंगायत वाणी, चंद्राबाई कामिनी त्याची परमभाविक असे. ती बोलली पतीला, हा साधू पाहिजे नेला, कसेही करून घराला पहा विनंती करून. आपुले निष्पाप असल्या म्हण यांच्या आगमने करून होईल आपुले पवित्र सदन, भाविकांचा देव असे. गणेश आप्पा म्हणे तिला, वेड लागले आहे तुला, आज सदनी साधू न्यावयाला वशिला पाहिजे बलवंतर. फाका परड्याला गुणी हा साधू न्यावया सदनी, श्रम पडले ते आन ध्यानी, उका हट्ट धरू नको. चंद्राबाई म्हणे नाथा, हे न पटे माझ्या चित्ता, सांगे माझी मनोदेवता, सदनी साधू येतील हो. तुम्ही करा हो त्यांना अनुसती, सदनी येण्यास विनंती, गरिबावरी असते प्रीती, संतांची ती विशेष. परी आप्पा बोलेना, छाती त्यांची होईना, बोलावयासी निज सदना, श्री गजानन साधुते. महाराज वंदले अखेर, गणेश आप्पांचा धरून कर, तुझे किती आहे सदन दूर, तेवढे सांग मला. तुझ्या सदनी वाटते यावे, काही वेळ बसावे, अरे चित्ती असेल ते बोलावे, भीड न धरिता कवणाची. ऐसे महाराज बोलता, गणेश आप्पाची या चित्ता हर्ष झाला तत्वता, तो न शब्द बोलवे. समर्थास नेऊन सदनी पूजा केली उभयंतांनी, आपुला संसार त्याच्या चरणी अर्पण केला तात्काळ. असो ऐशा पूजा मित झाल्या अमरावतीत, त्या प्रत्येक पूजेप्रत एक गृहस्थ हजरसे. तो आत्माराम भिकाजीचा, नात्याने हा होता साहेबाचा, राहणारा मुंबई शहरीचा, तार मास्तर असे की. तो रजा घेऊन भला अमरावतीस होता आला, भेटण्या आपुल्या मामाला, बाळाभाऊ नाम ज्याचे. त्या बाळाभाऊ कारण समर्थांचे लागले ध्यान, म्हणे ऐशा साधूचे चरण सोडून कुठे जाऊ नये. प्रपंच अवघा श्वासत, त्यात कशाला गोऊ चित्त, केला आजपर्यंत तोच आता पुरे झाला. काही असो आज आज पुन मी न सोडी त्याचे चरण, अमृताला टाकून विष प्याला कोणी जावे. म्हणून प्रत्येक पूजेला बाळाभाऊ हजर भला होता, बुध हो राहिला, दुसरे न काही कारण. असो काही दिवसांनी शेगावी आले परतोनी, मळ्यासी न जाता जाणी आले मंदिरी मोठ्याच्या. त्या मंदिराच्या पूर्वेस एक जागा होती ओस, गजानन पुण्यपुरुष येऊन बसला तेठाया. बातमी महाराज आल्याची कृष्णा पाटला कळली साची, त्यांनी जागा मळ्याची सोडली हे समजले. म्हणून आला धावत त्या ओस जागेवरी सत्य महाराजांचा करुण दंडवत अधोवदन बैसला.
डोळ्यातून वाहे पाणी, खंड त्याला नसे जाणी, वस्त्र टाकले भिजवूनी त्या अश्रूंनी छातीचे. ते महाराज वदले पाटलाला, ऐसा कार्य रडशी भला, शोक कोणता तुला झाला ते वेगे सांग मज. पाटील बोले त्यावर, जोडून आपले दोन्ही कर, महाराज मळ्याचा हेर का हो आज केला तहा. ऐसा अक्षम्य कोणता अपराध झाला सांगा आता, माझ्याकडून ज्ञानवंता मी लेकरू आपले असे. ही देशमुखांच्या बाजूची जागा आहे बघा साची, एका माळ्याच्या मालिकीची, येथे तुम्ही राहू नका. मळ्यात मर्जी नसेल जरी, तरी चला राहत्या घरी, ते खाली करीतो सत्वरी तुम्हासाठी दयाळा. काकीही तुम्हा वाचून मला न काही प्रियान, हे कळले वर्तमान अवघ्या पाटील मंडळी ते. तेही तेथे धावून आले, महाराजा विनू लागले, निज सदना याया भले हरी आणि नारायण. महाराज बोलले तयासी, मी जो या जागेसी येऊन बसला आज दिवशी, ते तुमच्या हितास्तव. ते पुढे येईल कळून, आता न करा भाषण, वाद दोघाचे निर्मूलन करील हे विसरू नका. जितुके जगी जमेदार, तितके न करीती विचार, मागचा पुढचा साचार हे चवणे त्यांच्या ठाई. जा बंकटलालासी पाहून आणा वेगेसी, मी सोडितो ततगृहासी, तो नाही रागावला ते का हे त्यासी विचार. माझी कृपा तुमच्यावर आहे ती न ढळणार कोणत्याही कारणांनी. बंकटलालही आला तेथ, घालू लागला समजूत, यांच्या मर्जीविरुद्ध मळ्यात तुम्ही यांना नेऊ नका. माझ्या घरून जेव्हा आले तेव्हा सांग मी काय केले, आपण आहोत त्यांची बाळे ते सारखे अवघ्यांना. सखाराम सोलकार आहे मनाचा उदार, तो जागा देण्यास इनकार करणार नाही वाटते. सखाराम देईना जागा, पुढचे करू आपण बघा, म्हणजे अवघ्यास यात भागा घेता येईल सहजची. समेट अवघ्याचा होऊनी मठ बांधिला त्या ठिकाणी, परशुराम सावजींनी मेहनत घेतली विशेष. समर्थांच्या बरोबर निस्सीम भक्त होते चार, भास्कर बाळाभाऊ पितांबर, उमरावतीचा गणेशप्पा, रामचंद्र गुरव त्याच परी राहत होता बरोबरी. हेच पाच पांडव श्रीहरी गजानन शोभू लागले. वृत्ती बाळाभाऊंची अतिविरक्त झाली साची, परवा न त्याने नोकरीची केली यत्न किंचित आपुल्या. पत्रे येती वरच्यावरी बाळाभाऊ सेन्या घरी, परी परिणामांतरी काहीच त्यांच्या होईना. भास्कर म्हणे गुरुराया हा सोकला पेढे खाया, म्हणून नाहीची जाया आपल्यापासून कोणीकडे. तुम्ही द्यावा या ते मार, म्हणजेच हा जवळ करील घर, यत्न चौदावे पहिल्या बिगर हा येथून हलणे नसे. लकडी वाचून माकड पहा न कोई कधी धड, मोठमोठाले ते पहाड भिवू लागली वज्राला.
एकदा बळेच घालवून दिले बाळाभाऊ कारण, परी तो आला परतून राजीनामा देऊनिया. बाळाभाऊ शेगावासी येता भास्कर बोलला त्यासी, का रे आम्हा त्रास देसी, येते येऊन वरच्यावर, ओढाळ बैल हिरव्यावर, पाहे पडाया निरंतर, त्यास जरी दिला मार तरी तो येई तेथ पुन. तेसी लोचटा तुझी कृती तंतोतंत निश्चिती, झाली जयाला विरक्ती, त्यानेच येथे यावे रे. हे अहंकाराचे भाषण समर्थान खपले जाण, त्यांनी भास्करांचे अज्ञान निवटाया कृत्य केले. एका गृहस्थांच्या हाती भली थोरली छत्री होती, ती गजानने घेऊन हाती बाळास जोडू लागले. मारता मारता मोडली बुध होती छत्री भली, मग एक मोठी घेतली वरीव काठी वेळूची, तिने मारणे सुरू केले. ते पाहता लोक भ्याले, काही काही पळून गेले सोडून त्या मठाला. परी बाळाभाऊ तसाच पडला समर्थांच्या पुढे भला, केक म्हणती असेल मेला तो या अशा माराने. भास्कर ही झाला चिंतातुर बाळाभाऊचा पाहून मार, परी समर्थांच्या समोर बोलना छाती होईना. तीही काठी मोडली खरी बाळाभाऊंच्या पाठीवरी, मग ते कंटाळून अखेरी तुडू लागले तयाला. जैसा का तो कुंभार माती तुडवतो साचार, तैसाच केला प्रकार महाराजांनी तुडवण्याचा. मठी हा प्रकार चालला, शिष्य समुदाय पळत सुटला, कोणी गेले बोलावण्याला त्याच्या आवडीच्या मंडळीस. बंकटलाल कृष्णाजी धावून आले मठा माझी, समर्थ हात धरण्याराजी कोणी तयार होईना. बंकटलाल म्हणे भीत भीत समर्थ हा आपुला भक्त, पुरे झाले या प्रत आता ऐसे तुडवणे. ऐसे एकता भाषण समर्थ वदले हसून, हे असभद्य भाषण का करिता कळेना. मी न बाळासी मारिले नाही तयासी तुडविले, निरखून पहा चांगले म्हणजे येईल कळोनी. महाराज म्हणाले बाळासी उठ बसा वेगेसी, या आले या मंडळीसी अंग तुझे दाखिव. ऐसी आज्ञा होता भला बाळाभाऊ उठून बैसला, लोक त्याच्या अंगाला पाहू लागले निरखून. तो बळाचे नाव नाही कोठेही न लागले काही, तो पहिल्या परीच होता पाही निग्रम आपल्या आनंदात. त्या योगी भास्कराला बाळाभाऊंचा अधिकार कळला, मग तोही ना पुन्हा बोलला वेडे वाकडे बाळासी. सोने कशासी उतरते तेव्हाच त्याची किंमत कळते, आश्चर्य झाले समस्तांते तो प्रकार पाहून.
सुखलाल नामे
अगरवाला होता बाळपुराला, श्रोते त्यांच्या अगराला का एक द्वाड होती, तिने गावात फिरावे मुला माणसा तुडवावे, सशक्तासी हुंदडावे शिगाणे की आपुल्या. वाटेल त्यांच्या दुकानात गायीने शिरावे अवचित, धान्याची या टोपल्यात तोंड आपले खुपसावे, वाटेल तितके यथेच्छ खावे, राहिलेले नासावे, तेल तुपाचे लोंढावे, पिंपांगाच्या धक्क्याने. घरी बांधून ठेविता, चराटे तोडी हा हा म्हणता, साखळीसी आणिले लघुता, बांधता त्या गायीने. ती गाय नव्हे वाघीण, बाळापुरा कारण, लोक गेले कंठाळून, त्रास सोसिता तेचा. गाभण मुळीच होईना, कास कधीच करीना, कोंडून ठेविता राहीना, घरामाझे कोठेही. लोक म्हणती सुखलाला, हे दे खाटकास या गाईला, किंवा मारून टाक तिला, तूच गोळी घालून. सुखलाल म्हणे लोकासी, तुम्हीच मारून टाका तिसी, वाटेल त्या प्रयत्नासी, करून या विबुध हो. एका पटणाने तिला मारण्याचा यत्न केला, गोळी भरून बंदुकीला टपून बैसला होता हो. ते कसे काय कोण जाणे, कळेल गाई कारणे, तिने येऊन शिंगाने पठाण पाडला होताना. मी परगावा नेऊन दिली होती सोडून, परी ती आली परतून, त्याला सांगा काय करू. ऐसे ऐकता लोक म्हणती, आता याला एक युक्ती, गोविंद बुवाचा घोडा म्हणती, समर्थाने गरीब केला. तुम तूही या गाईला घेऊन जा शेगावला, अर्पण करी समर्थाला, म्हणजे अवघे संपले. साधू सगाई दिल्याचे पुण्य तुला लाभेल साचे, आणि संकट आमुचे टळेल बापा त्या योगे. ते अवघ्यास मानवले, गाय नेण्याचे ठरविले, तिला धरण्यासाठी केले प्रयत्न नाना परीचे. एकही यत्न नाही फळला. शेवटी एका पटांगणाला हरळकुंदाचा ढीग केला, सरकी ठेवली शेजारी, ती खाया लागून गाई आली धावून, ते तापास टाकून धरली दहा वीस जणांनी. साखळ दंडाने बांधून पुरी गाई घातली गाडीवरी, आणली शेगावा भितरी गजाननासी त्यावया. जवळ शेगाव जसे जसे येऊ लागले तसे तसे स्वभावात पडलासे त्या गायीच्या पालट. समर्थापुढे येताक्षणी गाई झाली दिनवाणी, तिने लोचनी अन्न पाणी पाहिले ते पुण्यपुरुषा. महाराज म्हणाले अवघ्यांना, हा काय तुमचा मूर्खपणा, गाई सयशा यातना देणे काही बरे नव्हे. चारही पाय बांधलेत, गळा साखळदंड लाविलेत, शिंगाचीही तीच गत केली चराटे काथ्यांच्या. ऐसा मोठा बंदोबस्त शोभतसे वाघिणी प्रत, ही गाय बिचारी साक्षात, तिला न ऐसे करणे बरे. अरे खुळ्यांनो, ही गाय अवघ्या जगाची आहे माय, तिला बांधिले हाय हाय, केवढा कठीण प्रसंगाला. तिला आताच करा मुक्त, तीन हुंदाडी कोणा व्रत, परी लावण्या तिला हात, छाती कोणाची होईना. जो तो पाहून मागे सरे, तेथे समर्थ आले त्वरे, आपल्या त्या पुनीत करे, बंधने तोडली धेनूची. बंधने अवघी तुटता बली, गाई गाडीच्या खाली आली, पुढे ले पाय तेकित झाली, समर्था वंदन करावया. खाली घालून या मान, प्रदक्षिणा त्या केल्या तिनं, समर्थांचे दिव्य चरण चाटू लागली जिभेने. ऐसा प्रकार तेथे झाला, तो अवघ्यांनी पाहिला, समर्थांच्या प्रभावाला शेषही वर्णू शकेना.
समर्थ म्हणाले धेनूस, बाई कोणा न द्यावा त्रास, तू या सोडून मठास कोठेही जाऊ नको. ऐसा प्रघडता प्रकार अवघ्यांनी केला जयजयकार, उच्च स्वराने त्रिवार समर्थांच्या नावाचा. बाळापूरची मंडळी बाळापुरा निघून गेली, गाय तेथेच राहिली शेगावासी मठामध्ये. त्या दिवसापासून ठावे न तिला चऱ्हाट जाण, सुज्ञ धेनूचे अवघे गुण तिच्या ठाई पातले. अजून त्या शेगावाते तिची सतती नांदते, जे काही वदती ब्रह्मावेते तेच येते घडून. असो एक कारंजाचा लक्ष्मण गुढे नावाचा विप्रवासनीय शाखेचा धनकनक संपन्न असे. त्यासी रोग झाला पोटात, उपाय केले अत्यंत, परी न आला गुण किंचित, खर्च सारा व्यर्थ गेला. त्याने समर्थांची कीर्ती कर्णोपकरणी केली होती, म्हणून सहपरिवारे सत्वरगती आला शेगावा कारणी. रोगव्यथेने चालवेना श्रोते तया लक्ष्मणा, दोघ तिघांनी उचलून जाना आणले त्या मठात. करण्या नुसता नमस्कार असमर्थ होते शरीर, त्यांच्या कुटुंबाने पदर समर्थापुढे पसरिला. आणि म्हणाली द्या गणा, मी आपली धन धर्मकन्या, माझ्या पतीच्या यातना हरण कराव्या आपणा. अमृताचे दर्शन होता का यावे मरण, माझ्या कुंकवाला गुण टिकवाईच विनंती. त्यावेळी समर्थ स्वारी आंबा खात होती खरी, तोच फेकेले अंगावरी त्या लक्ष्मण कांतीच्या. जादे हा पती सखाया, व्याधी त्याची बरी व्हाया, तू शोभसी त्या सजाया, पतिभक्ती परायण. यापुढे न काही वदले, चिलीम ओढू लागले श्री गजानन स्वामी भले आपल्या मठात शेगावी. भास्कर म्हणे अहो बाई, आता न बसा ये ठाई, आपल्या पतीस लवलाही जा घेऊन कारंजाते. प्रसाद आंब्याचा जो का तुला समर्थ करी प्राप्त झाला, तोच खाली खावयाला आपल्या पती कारणे. याने तुझे होईल काम, गुण येईल अच्युतम, लक्ष्मणासी आराम होईल आंबा खाताच. बाई घेऊन आंब्याला येती झाली कारंजाला, प्रसाद खाऊ घातला आंब्याचा आपल्या पतीस. निजगृही जोडपे आले, आप्त पुसू लागले, शेगावात काय घडले ते सांगावे साकल्य. बाईने अवघे वर्तमान कळविले लोकाला गुण, आंब्याचा तो प्रसाद म्हणून दिला समर्थ मजलागी. आणि आज्ञा केली वरी खाऊ घाला अत्यांदरी, आंबा प्रसाद निज करी आपल्या त्या पतीला. त्याप्रमाणे मीही केले, आज सकाळी खाऊ घातले. हे वैज्ञांनी जरी ऐकले तरी त्या वाटले वाईट. अहो बाई तुम्ही काय केले ते हे हाय हाय, आंबा हे चुकपंथ्य होय या पोटातील रोगाला. माधव निदानी हेच कथिले, सुश्रुतांनी वर्णिले, निकटाने कथन केले शार्गंधर म्हणे ऐसेच.
तुम्ही तो प्रसाद दिलेला पाहिजे होता भक्षण केला, पत्नीचे पुण्य पतीला उपयोगी पडतसे. ऐसे वेद बोलले. आप्त अवघे घाबरले, जे ते टोचू लागले लक्ष्मणाच्या पत्नीस. परी झाले अघटित लक्ष्मणाचे पोट सत्य, रेच होऊन अकस्मात मोह होऊन गेले हो. शौचा वाटे वेदी गेली, हळूहळू शक्ती आली, पहिल्या परीच होती झाली प्रकृती लक्ष्मणाची. निसर्गाच्या बाहेरी वेदशास्त्र काही न करी, तेथे उपयोग पडे खरी कृपा देव संतांची. लक्ष्मण बरा झाल्यावर आला शेगावी सत्वर, म्हणे महाराज माझे घर पाय लावून पवित्र करा, मी आलो त्याचसाठी. चला कारंजा सज्ञान जेठी, मला न करा ही फुटी, नाही ऐसे म्हणू नका. आग्रह त्यांचा विशेष पडला, महाराज केले कारंजाला, ते दवा होते संगतीला. शंकरबाहू पितांबर घरी नेऊन पूजा केली, दक्षिणा ती निवेदली. अवघी संपत्ती आपुली आहे मी कोण देणार. परी एका ताटात काही रुपये ठेवले सत्य, महाराज बघून त्या प्रत ऐशा रीती बोलले. मनशी माझे काही न उरले, मग हे रुपये कोठून आणले. लक्ष्मणा ऐसे चाळे दांभिकपणाचे करू नको, मला दिले तू आपले घर, आता उघडी अवघी दारे, फेकून देई रस्त्यावर अवघी कुलूप धवा. लक्ष्मण काही न बोलला, मौन धरून बैसला. परी समर्थ आग्रह धरिला, खजिन्याचे दार उघडी, भीत भीत मोकळे द्वार केले त्याने अखेर. खजिन्याच्या उंबऱ्यावर स्वतः जाऊन बैसला आणि म्हणाला, महाराज यावे, वाटेल ते घेऊन जावे. ऐसे बोलिले जरी बरवे, परी अन्यभाव अंतरीचा. हे त्यांचे दांभिकपणा समर्था आले कळून, बहुरुपयाचे राजेपण कोठून टिके बाजारी. जैसे कडू वृंदावन वरून पाहता दिसे छान, परी अंतरी कडवटपण पूर्ण त्याच्या भरले असे. सोडून त्यांच्या घरासी उपाशी निघाले पुण्यराशी, दांभिकताच्या सदनासी संत न होती तृप्त कदा. तेथे त्यांच्या घराची वादन दौलतीची गरज समर्था नव्हती साची, ते वैराग्याचे सागर. परी तो जे काही बोलला त्याचा सत्यपणा पाहिला, खोटेपणाचा राग आला म्हणून गेले उठून. जाता जाता बोलेले, माझे माझे म्हणसी भले, भोगा आता त्याची फळे, माझा उपाय त्यास नसे. मी कृपा करावया आलो होतो या ठाया, यापेक्षा दुप्पट द्याया, परी ते न तुझ्या प्रारब्धी. तेच पुढे झाले सत्य, एका सहा महिन्यात अवघी लक्ष्मी झाली फस्त, त्या भिक्षेची वेळ आली. म्हणून श्रोते परमार्थात खोटेपणा न खपे किंचित, याचसाठी हे चरित्र समर्थ घडवून आणले. श्री गजानन चिंतामणी त्यागार काय शोभा आणि वा सुवर्णा लागुणी भूषण व्हावे कती लागे. स्वस्ती श्रीदास गुणविरचित श्री गजानन विजय नाम ग्रंथ.
सदा भाविक परिस्तोत निज कल्याण व्हावया. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजयग्रंथस्य दशमोऽध्याय समाप्तम. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये गण गण गणात बोते असे लिहा. धन्यवाद.